जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 9 नोव्हेंबरला पेलवान चंद्रदादा पाटील आयोजित भव्य दिव्य श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, उद्याच्या फॉर्च्युनर मैदानाचा लाईव्हचा लॉट आज काढला गेला आहे आणि लाईव्हच्या लॉटनुसार काही नामवंत नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, पहिला आता आदतचा लॉट काढला गेला आहे आणि आदतमध्ये कोणकोणते नंदी पाहणार आहेत, तसेच कोणकोणत्या नंदींच्या किती चिठ्ठ्या निघाल्या आहेत, कोणकोणते नंदी कोणत्या गटामध्ये पाहताना पाहायला मिळणार आहेत याची अपडेट आपण आता पाहणार आहोत. तर मित्रांनो, घाणंदकरांच्या बाब्याच्या नावाने 4 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 2मध्ये, गट क्रमांक 15मध्ये, गट क्रमांक 44मध्ये व गट क्रमांक 5मध्ये. तर मित्रांनो, घाणंदकरांचा बाब्या आपल्याला गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 4मध्ये किंवा गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 2मध्ये पाहताना पाहायला मिळू शकतो. समाजसेवक संतोष टोडकर यांच्या साईच्या नावाने देखील 3 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 2मध्ये, गट क्रमांक 26मध्ये व गट क्रमांक 32मध्ये. तर मित्रांनो, समाजसेवक संतोष टोडकर यांचा साई आपल्याला गट क्रमांक 26मध्ये तास क्रमांक 2मधून पाहताना पाहायला मिळू शकतो. चरेगावच्या स्वामीच्या नावाने देखील 3 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 4मध्ये, गट क्रमांक 23मध्ये व गट क्रमांक 20मध्ये. तर मित्रांनो, चरेगावचा स्वामी आपल्याला गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 7मध्ये पाहताना पाहायला मिळू शकतो. दादा सरकार यांच्या पक्षाच्या नावाने देखील 4 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 4मध्ये, गट क्रमांक 12मध्ये, गट क्रमांक 52मध्ये व गट क्रमांक 31मध्ये. तर मित्रांनो, दादा सरकार यांचा पक्षा किंवा अर्जुन आपल्याला गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 2मध्ये किंवा गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 3मध्ये पाहताना पाहायला मिळू शकतो. पिस्टन 2211च्या नावाने देखील 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 8मध्ये व गट क्रमांक 39मध्ये तास क्रमांक 4मध्ये. तर मित्रांनो, पिस्टन 2211 आपल्याला गट क्रमांक 7मध्ये पाहताना पाहायला मिळू शकतो. मोराय मायणीकरांच्या सम्राटच्या नावाने देखील 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 9मध्ये व गट क्रमांक 33मध्ये. तर मित्रांनो, मोराय मायणीकरांचा सम्राट आपल्याला गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 7मध्ये पाहताना पाहायला मिळू शकतो. आपल्या सर्वांच्या लाडक्या शाकीर पठाण यांच्या चिमण्याच्या नावाने देखील गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 3मधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे चिमण्या किंवा शंभू आपल्याला गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 3मध्ये पाहताना पाहायला मिळू शकतो. उर्मिलाताई यांच्या अर्जुनच्या नावाने देखील 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 9मध्ये व गट क्रमांक 40मध्ये तास क्रमांक 7मध्ये. तर उर्मिलाताई यांचा अर्जुन आपल्याला गट क्रमांक 11मध्ये पाहताना पाहायला मिळू शकतो.
पिंटू शेट मोडकवडकी यांच्या सुंदर रूप कॉकटेलच्या नावाने देखील 3 चिठ्ठ्या निघाल्या आहेत, गट क्रमांक 11मध्ये, गट क्रमांक 26मध्ये व गट क्रमांक 35मध्ये. तर मित्रांनो, पिंटू शेट मोडकवडकी यांचा सुंदर रूप कॉकटेल आपल्याला गट क्रमांक 35मध्ये तास क्रमांक 3मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. खांडसकरांचा बाळे आपल्याला गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 8मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. रायफल 8181च्या नावाने देखील 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत, गट क्रमांक 15मध्ये व गट क्रमांक 20मध्ये. तर मित्रांनो, रायफल 8181 आपल्याला गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 6मध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. भोपर्डीकरांच्या लाडूच्या नावाने देखील 4 चिठ्ठ्या निघाल्या आहेत, गट क्रमांक 11मध्ये, गट क्रमांक 31मध्ये, गट क्रमांक 42मध्ये व गट क्रमांक 47मध्ये. तर मित्रांनो, भोपर्डीकरांचा लाडू आपल्याला गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 8मध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. लोणंदकरांच्या भावऱ्याच्या नावाने देखील 3 चिठ्ठ्या निघाल्या आहेत, गट क्रमांक 5मध्ये, गट क्रमांक 16मध्ये व गट क्रमांक 24मध्ये. तर मित्रांनो, लोणंदकरांचा भावरे आपल्याला गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 5मध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. शाकीर पठाण यांचा सम्राट आपल्याला गट क्रमांक 22मध्ये तास क्रमांक 3मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. ब्राह्मणीकरांचा फंटे आपल्याला गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 5मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका कदम सरांचा रुस्तमे हिंद केसरी मैब्या व चिके आपल्याला गट क्रमांक 19मध्ये तास क्रमांक 6मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. विठ्ठल नाना बुतकर यांच्या नावाने देखील 4 चिठ्ठ्या निघाल्या आहेत, गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 6मध्ये, गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 5मध्ये, गट क्रमांक 27मध्ये तास क्रमांक 5मध्ये व गट क्रमांक 43मध्ये तास क्रमांक 2मध्ये. तर मित्रांनो, गट क्रमांक 18मध्ये किंवा गट क्रमांक 20मध्ये विठ्ठल नाना बुतकर यांचा आदत किंग भुंगा आपल्याला पळताना पाहायला मिळू शकतो. नांदेड सिटीचा भारत आपल्याला गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 3मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. मुरुमकरांचा सुंदर आपल्याला गट क्रमांक 30मध्ये तास क्रमांक 7मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. खडकवासलाकरांच्या बुलेट आपल्याला गट क्रमांक 34मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. बारामतीकरांचा येडा चित्ता आपल्याला गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 2मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. अपशिंगेकरांचा चित्रे आपल्याला गट क्रमांक 39मध्ये तास क्रमांक 8मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. माळशिरसकरांचा साई आपल्याला गट क्रमांक 41मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. शिरवडेकरांचा संग्राम आपल्याला गट क्रमांक 43मध्ये तास क्रमांक 3मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. गिरवीकरांचा रुद्रा आपल्याला गट क्रमांक 48मध्ये तास क्रमांक 7मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व पेलवान अभिजित भैया पवार यांच्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाच्या नावाने देखील 3 चिठ्ठ्या निघाल्या आहेत, गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 1मध्ये गट क्रमांक 46मध्ये तास क्रमांक 8मध्ये व गट क्रमांक 51मध्ये तास क्रमांक 7मध्ये. तर मित्रांनो, सर्जा आपल्याला गट क्रमांक 46मध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलदादा पाटील यांच्या बिंजोडचा बादशाह मथुरच्या नावाने देखील 3 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 11मध्ये, गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 10मध्ये व गट क्रमांक 38मध्ये तास क्रमांक 8मध्ये. तसेच मित्रांनो, मथुरच्या पैरेकरांच्या नावाने देखील गट क्रमांक 45मध्ये तास क्रमांक 6मधून चिठ्ठी आहे. त्यामुळे मथुर आपल्याला गट क्रमांक 38मध्ये किंवा गट क्रमांक 45मध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरच्या नावाने एकही चिठ्ठी निघाली नाही आहे. तर मित्रांनो, बकासूर आपल्याला दुसरा मैदानात पळताना पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, सुसगाव या नावाने गट क्रमांक 52मध्ये तास क्रमांक 3मध्ये चिठ्ठी निघाली आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.